पाणी बॉटलच्या नावाखाली बनावट दारूची वाहतूक, वाहनासह 7 लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पाण्याच्या बाटल्यांची वाहतूक करीत असल्याचा बनाव करून बनावट दारूची वाहतूक करताना धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चाळीसगाव रोड परिसरात कारवाई करत मुद्देमालासह एकाला पकडले. त्यांच्याकडून 5,25,000 रुपये किमतीची बनावट दारू, 2 लाखाची वाहन आणि 22,800 रुपयांचे पाण्याची बॉटल असा एकूण 7,47,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याप्रकारे चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलीस पथकाने ही कारवाई केली. रविवारी 16 जून रोजी एका 407 वाहनांमध्ये बनावट दारूचे खोके भरण्यात आले असून धुळे शहरातून चाळीसगाव रोड चौफुली मार्गे दारूची वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चाळीसगाव चौफुली परिसरात सापळा रचून एका 407 वाहनाला ताब्यात घेत वाहनाची तपासणी केली असता त्यात पाण्याच्या बाटल्यांच्या बॉक्सखाली बनावट दारूचे बॉक्स मिळून आले आहे. या कारवाईत गणेश निकम नामक व्यक्तीला ताब्यात घेत वाहनसह मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत 5,25,000 रुपये किमतीची बनावट दारू, 2 लाखाची वाहन आणि 22,800 रुपये किमतीची पाण्याची बॉटल असा एकूण 7,47,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, योगेश राऊत, मच्छिंद्र पाटील, हेमंत बोरसे, प्रल्हाद वाय, योगेश चव्हाण, योगेश साळवे यांच्या पथकाने केली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.